नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण करडी पिकाची जोमदार वाढवण्यासाठी मी तुम्हाला महत्त्वपूर्ण फवारणीबद्दल माहिती सांगणार आहे. 12-61-0 हे विद्राव्य खत. त्याच पद्धतीनं या पिकावर सध्या काळा मावा तसेच पाने खाणाऱ्या, पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्याच्या नियंत्रणासाठी आपला इमामेक्टिन बेन्झोएट अधिक डायमिथोएट म्हणजेच रोगर याची फवारणी घ्यायची आहे. रोगांसाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून आपला कार्बेन्डॅझिम किंवा मॅनकोजेब बुरशीनाशकाचा, तसेच जोमदार वाढीसाठी अमिनो बेस्ट टॉनिकचा, त्याच पद्धतीनं सूक्ष्म अन्नद्रव्याचा आपला वापर करायचा आहे. त्या फवारणी करत असताना आपल्याला याच्यामध्ये सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर नक्की करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं असे शेतीविषयी नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.